जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 7 नोव्हेंबर 2025 ला टोमॅटोचे बाजारभाव काय मिळतात आपण जरा जाणून घेऊया. माल एक नंबरचा आहे, बाजारभाव थोडेफार वाढलेत. आज 7 तारखेला नेमके बाजारभाव काय मिळत आहेत? दादा नमस्कार, कुठून आले,
नमस्कार नमस्कार. सातेवाडी, कोतूरच्या वरती सातेवाडी.
काय भाव मागतात आज?
आज मागतात 300, 325.
कुठली व्हरायटी?
साऊ आहे, साऊ.
साऊ.
हा.
किती लागवड दादा?
लागवड आहे 2,500 ते 3,000 खाली.
आणि क्षेत्र किती?
त्यांचं ते नाही बिघाभर.
बिघाभर. काय यंदाचा सीझन कसा गेला टोमॅटोचा?
आहे, पावसाने जरा झालंय, पण आता काय करायचं?
सीजन यंदा आपच आहे.
पावसाने तर काय निसर्गाची साथ नाही, निसर्गाचा लहरीपणा यंदाच्या वर्षी
हा ना, पावसाने वातावरण नाही दिलं, साथ नाही दिली.
आजचे दिन आहे.
शेतकऱ्याच्या मुळावर उठलाय. आजचे दिन आपण म्हणतो, कसले आजचे दिन? ते फक्त आजचे दिन मोदी साहेबांना. नमस्कार भाऊ, कुठून आले?
नमस्कार. मांजरवाडी.
मांजरवाडी.
हा.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
व्हरायटी नाही घ्यायला आलोय टोमॅटो.
टोमॅटो घ्यायला आले. काय म्हणतो सीझन टोमॅटोचा?
सीझन चांगलं आहे.
चांगला आहे. बाबा नमस्कार, काय कुठली व्हरायटी घेऊन आले?
आज नाही, मालच खरेदीला आलो.
अच्छा, तुम्ही पण माल खरेदीला आले. तर दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. गारगावरून.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
108.
काय भाव मागतायत?
400 रुपये.
400 रुपये.
हो.
कितवा तोडा आहे?
हा सहावा तोडा आहे.
सहावा तोडा आहे.
400 रुपयांनी दिलेला आहे.
400 रुपयाने माल दिलाय.
हो.
अरे वा, चला चला, आज बाजारभाव वाढलेत. व्यापारी बांधवांना तुम्हाला मनापासून धन्यवाद. आता पहा या ठिकाणी सुद्धा टोमॅटो विक्रीला आले, जरा काय भाव मागतायत जाणून घेऊया. दादा नमस्कार, कुठली व्हरायटी,
नमस्कार. साऊ आहे, मेघदूत आहे.
काय भाव मागतात आज?
आज आहे 300, 250 मालाप्रमाणे माल आहे.
अच्छा, मालाच्या गुणवत्तेप्रमाणे.
हा, पण माल कमी आहेत, मग बाजार अजून जास्त पाहिजे.
अच्छा, जास्त पाहिजे,
हा, मग एवढे शक माल बाजार जास्त नको आहे का?
जास्त बाजारभाव पाहिजे.
म्हणजे माल कमी आहेत का नाही?
नक्कीच नक्की, माल कमी आहे त्यामुळे बाजारभाव जास्त पाहिजे.
हा, बाजार भाव जास्त पाहिजे.
भाईसाहेब नमस्ते.
बाजार भाव नाही.
बघा, चाचा काय बोलत नाही, चाचा कॅमेरा यायला मागत नाही.
चाचा.
आपल्यासोबत बाजार समितीचे संचालक सारंगभाऊ घोलप भाऊ नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज 7 नोव्हेंबर 2025, काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटोला सरासरी बाजार 350, 425, 400 असं सरासरी चालू आहेत. हायब्रिड आणि साऊ म्हणजे हायब्रिड आणि देशी दोन्हीला आज एकसारखे बाजार आहेत.
दोन्ही एक सारखे बाजारभाव.
हो,
बाजारभाव वाढतील अजून?
वाढायचे अजून महिनाभर तर काय डाऊन व्हायची चिन्ह वाटत नाही, कारण कुठून नवीन हे चालू होणार दिसत नाहीये अजून. गुजरात वगैरे चालू व्हायला पण टाइम आहे ना, त्याच्यामुळे मग सध्या जी एवढी आवक आहे त्याच्यावरतीच बाजारभाव टिकून राहतील.
108 मेघदूत आर्यमान यांना.
आता जस्ट मी त्यांच्याशी बोललो, 400 रुपयांनी दिलं. ऍक्च्युअली त्यांचं 450 रुपये मॉलवाल्याने घेतले, पण ते तुमच्या पुढे सांगायला थोडेसे हे होत होते.
हा, 450 म्हणलं लोकांना वाटलं बरोबर.
450 रुपयांनी दिलेले त्यांचं. हो, 108 व्हरायटी. हा, ते जास्त वाटतं त्याच्यामुळे.
आणि मेघदूत काय भाव गेले?
मेघदूत वगैरे तेच चालू आहे साहेब, 375, 400, 425 एखादं असं.
आता तुम्ही बाजार समितीचे संचालक आहात, सोयाबीन विक्री केंद्र चालू कधी होते?
सोयाबीन विक्री केंद्र आता शेतकऱ्यांची नाव नोंदणी चालू झालेली आहे.
आणि माझ्या हिशोबाने गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्सनुसार 15 तारखेपासून खरेदी पण चालू होणार आहे. साधारणतः 53 रुपये 28 पैसे असा नाफेडचा बाजारभाव आहे. तर आणि त्याच्यासाठी थोडेसे बेसिक बेसिक क्रायटेरिया आहेत की बाबा तुमची पीक पाहणी तिथं सोयाबीनची लागली पाहिजे, सोयाबीनची तुमच्या सातबाऱ्यावरती नोंद पाहिजे, तुमच्या ज्याच्या नावाने म्हणजे सोयाबीन तुम्ही घालणार आहेत तर त्याचं इथं बायोमेट्रिक थंब वगैरे घेऊन त्याचं रजिस्ट्रेशन चालू केलेलं आहे आपण 3-4 दिवसापासूनच. आपल्या बाजार समितीला ते नाफेडचं केंद्र भेटलेलं आहे सोयाबीनचं, म्हणजे खरेदीची परवानगी मिळालेली आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे का तुम्ही लवकरात लवकर तुमची ज्यांना सोयाबीन विकायचे त्यांनी लवकरात लवकर बाजार समितीचा उपबाजार आवार नारायणगाव येथे शेतकऱ्यांची नावनोंदणी चालू आहे, तर तुम्ही लवकरात लवकर नावनोंदणी करा, जेणेकरून आपल्याला पुढं साधारणतः 15-16 तारखेच्या आसपास खरेदी चालू होईल, तेव्हा तुमची गैरसोय होणार नाही.
त्याची वेळ काय असणार आहे?
आता सकाळी साधारणतः एक 9:30-10 वाजता चालू होती नावनोंदणी, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत नावनोंदणी सुरू आहे.
आज टोमॅटोची आवक किती झाली असेल?
आज टोमॅटोची आवक थोडीशी वाढली होती कालपेक्षा, एक 8-9 हजार क्रेटच्या आसपास अंदाजे आवक असेल.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 7 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. 300, 350, 400, 425 पर्यंतचा बाजारभाव मिळतोय. बाजार थोडे वाढल्यामुळे शेतकरी बांधवाच्या चेहऱ्यावर निश्चित आनंद आहे आणि हा बाजार टिकून राहायला हवा. व्यापारी बांधवांनो, तर तुम्ही देखील शेतकऱ्यांची काळजी घ्या. तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहेत. शेवटी जगाचा पोशिंदा तो बळीराजा, तो जगला तर तुम्ही काही करू शकाल आणि शेतकऱ्याला चार पैसे मिळाले तर निश्चितच बळीराजाचं सुद्धा चांगलं कल्याण होईल. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, शेतकऱ्यांना आधार द्या. व्यापारी साहेब नमस्कार.
हो, नमस्कार सर.
आज 7 तारीख आहे, काय टोमॅटोला बाजार भाव?
टमाटर साहेब आज 150पासून 400पर्यंत आहे.
गावठी टोमॅटो
गावठी 400 रुपये चांगले.
आणि मेघदूत आर्यमान साहू, सॉरी मेघदूत आर्यमान 108.
ते 150, 200, 250, 150, 200, 250, एखाद्या 300.
काय बाजार वाढतील का अजून?
बाजार वाढतील साहेब थोड्या आता.
बाजार वाढतील. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 7 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 7 ते 8 हजार क्रेटची झालेली आहे आणि बाजारभाव देखील थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. आर्यमान 108 मेघदूत या व्हरायटीला 300-350 रुपयाचा बाजारभाव आहे आणि जी व्हरायटी साऊ आहे त्याला देखील 400-450चा बाजारभाव आहे. टोमॅटोचा बाजारभाव अधिकचा वाढायला हवा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. ज्याप्रमाणे आवक जर घटलेली आहे तर बाजारभाव देखील अधिकचे वाढायला हवेत, शेतकरी बांधवांची ही मागणी आहे. आणि नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या आपण आता पाहतोय आवक घटल्यामुळे बाजारभाव देखील जरा वाढलेले थोडेसे पाहायला मिळतात. 400-450 बाजारभाव आहे, परंतु 400-450 रुपये बाजारभावाने शेतकऱ्याचं फारसं काही अर्थकारण वाढेल असं वाटत नाही. आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्ते. श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी घेऊन आले?
योगी 35.
काय भाव विक्री केली?
ते 240.
240. किती लागवड आहे?
गोड 1 एकर आहे.
1 एकर आहे. काय यंदा निसर्गाचा काय परिणाम बागेवर?
पावसाने फार वाट लावली सगळी.
पावसाने वाट लावलेली आहे. काय पुढच्या वर्षी परत टोमॅटो लावायचे?
लावणार.
नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना?
काही अडचण नाही.
काय अडचण नाही.
हो,
तुम्ही नारायणगावच्या मार्केटला किती वर्ष येता?
10-12 वर्ष झालं.
10-12 वर्ष. काय सूचना वगैरे नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 7 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 7 ते 8 हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव देखील 300, 350, 400, 450 रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 7 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव म्हणजे 108 मेघदूत आर्यमानला बाजारभाव 250, 300, 350चा बाजारभाव मिळतोय आणि जी आर्यमान व्हरायटी आहे त्याला देखील बाजारभाव चांगला आहे. 400, 450 पर्यंतचा बाजारभाव गेला, पण सरासरी 300 ते 400 रुपयाचा बाजारभाव मिळतोय. बाजारभाव वाढल्यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळते. अर्थात 400, 500 एवढ्या बाजारभावात सुद्धा यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले ते काय भरून निघणार नाही, परंतु ठीक आहे, पुढच्याला काडीचा हातात. सध्या जो बाजारभाव मिळतोय नाहीपेक्षा ठीक आहे, बाजारभाव अधिकचे वाढतील असं व्यापारी बांधव सांगतात. आता पाहूया भविष्य काळामध्ये टोमॅटोचे बाजारभाव किती वाढतायत आणि व्यापारी बांधव कशा प्रकारचं सहकार्य करतात. व्यापारी बांधवांना नम्र विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचं यंदा मोठं नुकसान झालेलं आहे, आपण त्यांची काळजी घ्याल, शेतकऱ्यांचा दुवा घ्याल अशा प्रकारची अपेक्षा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.